महायुतीच्या जागा वाटपात ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघांवरून बैठकांचं सत्र सुरू आहे. मात्र उत्तर मध्य मुंबई मतदारसंघावर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं दावा केलेला नाही. इतकंच नव्हे तर भाजपनं ही जागा सलग दोनदा जिंकलेली आहे, तरी तिथला उमेदवार अजून जाहीर झालेला नाही. या मतदारसंघाचं गणित नेमकं अडलंय तरी कुठे, पाहूयात.
जागा वाटपाच्या तुफान गोंधळात उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ हा पुरता अपवाद ठरला, कारण राज्यातला हाच एकमेव मतदारसंघ असा आहे की जो शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी मागितलेला नाही. मात्र भाजपनं अजूनही या मतदारसंघातील उमेदवाराची घोषणा केली नाहीये. सलग दोन वेळा निवडून आलेल्या विद्यमान खासदार पूनम महाजन यांच्या विरोधातलं वातावरण, वरिष्ठांची नाराजी आणि पक्षांतर्गत वादामुळे त्यांचं तिकीट कापलं जाणार हे निश्चित मानलं जातंय. या मतदारसंघाचं पालकत्व असणाऱ्या आशिष शेलार यांच्याकडे लोकसभेचा उमेदवार शोधायची जबाबदारी आली आहे. परिणामी माधुरी दीक्षित, रवीना टंडन आणि अनुराधा पौडवाल यांच्यापासून ते इतर पक्षात शोधाशोध करूनही तोडीचा उमेदवार भाजपला मिळालेला नाही.
उत्तर मध्यची जी जागा आहे ती अजून डिक्लेअर करण्यात आलेली नाही. वेळेत डिक्लेअर होईल.
उमेदवाराची शोधाशोध करणाऱ्या आशिष शेलार यांनाच दिल्लीश्वरांनी उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा आग्रह धरलाय. उत्तर मध्य मुंबईत साडेचार ते पाच लाख ख्रिश्चन आणि मुस्लिम मतदारांची संख्या आहे. यातच आता ठाकरे गट महाविकास आघाडीमध्ये असल्यानं नसीम खान यांना उमेदवारी मिळाल्यास भाजपसाठी ही नक्कीच जागा सोपी होणार नाहीये. भाजपच्या विचारसरणीच्या विरोधात असणारा ख्रिश्चन आणि मुस्लिम मतदार हा आशिष शेलार यांनी मेहनतीनं कायम स्वतःकडे ठेवला होता. त्याच कारणामुळे वरिष्ठ नेते आशिष शेलारांनी लढावं यासाठी आग्रही आहेत. मात्र आशिष शेलारच लोकसभेसाठी इच्छुक नसल्यानं उमेदवारीच्या निर्णयाला विलंब होतोय.
मला वाटतं अजूनपर्यंत यावर निर्णय झालेला नाही. राज्याचे आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आशिषजी यांच्या समन्वयातनं त्या ठिकाणी केंद्राचं आमचं वरिष्ठ जे संसदीय मंडळ असतं ते यावर लवकरात लवकर शिक्कामोर्तब करून उमेदवारासंदर्भात त्या ठिकाणी निर्णय अपेक्षित आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेची चाळीस टक्के मतं पूनम महाजन यांना मिळाली होती. पण आता राजकीय समीकरणं बदलली आहेत, त्यामुळेच भाजप देखील बदल करण्याच्या मनस्थितीत असल्याचं दिसून येत आहे.
आशिष शेलारांपासून सुरू झालेली चर्चा ही आशिष शेलार यांच्याचपर्यंत थांबते, ती म्हणजे उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाबाबत. कारण या ठिकाणी असणारा ख्रिश्चन आणि मुस्लिम मायनॉरिटीचा लाखोंचा मतदार हा आशिष शेलार यांनी भाजपच्या आयडिओलॉजीच्या बाहेर जात स्वतःशी बांधून ठेवलाय आणि याच विश्वासानं केंद्रातून फक्त त्यांनीच ही जागा लढवावी हा आग्रह त्यांच्याकडे केला जातोय. त्यामुळे येत्या काळात आता हा आग्रहाला आशिष शेलार पर्याय देतात की स्वतःच निवडणुकीच्या मैदानात उतरतात हे लवकरच कळेल. विनोद सचिन सर, राहुल झोरी, news eighteen Lokmat, Mumbai.